नमस्कार, Ujwala Kitchen कट्टांमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला वाटाणा बटाट्याची भाजी करायची आहे. हे बघा, हे वाटाणे धुवून धुवून घेतले, वाटाणे, कढीपत्ता आणि आता हे बटाटा चिरून घेतले. बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, छोट्या छोट्या करायच्या, लय मोठ्या नाही, लय छोट्या पण नाही करायच्या. आता हा बटाटा आणि वाटाणा मी धुवून घेते. आपण आता वाटाणा, बटाटा आणि कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. आता गॅस चालू करूया. हे वाटाणा बटाटा आपण आता परतून घेऊया. आपण त्यात तेल घालून घेऊया. आता तेलामध्ये चांगला वाटाणा बटाटा परतून घेऊया. साध्या सिंपल पद्धतीने आपण वाटाणा बटाटा करणार आहे. लाईट गेली आमच्याकडे इथे, त्यामुळे वाटण करता येत नाही. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. मोहरी टाकली, जिरं, चांगलं परतून घेऊया आपण. आता बटाटा परतून घेताना खूप छान टेस्ट येते त्याला. थोडासा हिंग घालूया. कांदा लसूण मसाला घालूया 1 चमचा. थोडं लाल तिखट घालू, हळद घालूया. हे चांगलं परतून घेऊया.
आता आपण त्यात पाणी घालून घेऊया. त्यात आपण आता मीठ टाकून घेऊया. मीठ घालून झालंय आपलं. आता त्यात थोडी कोथिंबीर घालू. बघा, याला उकळी आली आहे आता. त्यात आपण आता भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं 2-3 चमचे, म्हणजे जरा दाटसरपणा येईल. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे वाटाणा बटाट्याची. आता त्याला 6-7 मिनिटं तरी लागेल भाजी व्हायला. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. भाजी तयार.